परिश्रमातून होईल उन्नती, मात्र अवश्य घ्यावी विश्रांती. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ अशी आपल्याकडे एक म्हण आहे. म्हणून संगत धरताना माणसाने अत्यंत सावध राहिलं पाहिजे. सत्याचा साक्षात्कार घडवून आणण्याचं किंवा पूर्ण सत्यानाश करण्याचं सामर्थ्य संगतीत असतं. माणसाची संगत जेव्हा योग्य असते तेव्हा त्याची प्रगती होत असते आणि अयोग्य संगतीत अधोगती देखील होते. ही बाब कर्क राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून कर्क राशीची विशेष ओळख आहे. प्रत्येक गोष्टीचा प्रभाव तुमच्यावर फार लवकर पडतो, म्हणून या बाबतीत तुम्ही जागरूक राहायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी हा महिना अत्यंत शुभ म्हणता येईल, कारण या महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व थोडं प्रबळ होणार आहे. असं म्हणतात की मनुष्य जेव्हा एखाद्या संकटातून बाहेर निघतो तेव्हा तो जास्त प्रबळ होतो. त्यानुसार या काळात तुम्ही प्रबळ होऊन संकटातून बाहेर निघणार आहात आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल देखील करणार आहात. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व प्रबळ व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी ग्रहांचे राजा रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. ते या महिन्यात तुम्हाला दोन परस्पर विरुद्ध परिणाम देणार आहेत. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात ते तुम्हाला अनेक प्रकारचे संघर्ष देतील, तर दुसऱ्या पंधरवाड्यात अनेक पद्धतीने लाभदायक स्थिती निर्माण करतील. तेव्हा कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, आनंदाचे प्रसंग निर्माण होणं, गप्पा गोष्टी असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी हा महिना मोठ्या परिश्रमाचा राहील असं आपण म्हणू शकतो. या काळात तुम्ही खूप जास्त परिश्रम करणार आहात. त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून योग्य परिश्रम करावे, योग्य तेवढी विश्रांती देखील घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक स्थिती निर्माण होत आहे. तुम्हाला मातृसौख्य लाभेल, कौटुंबिक सौख्य लाभेल, घरात आनंदाचं वातावरण राहील, घरात नूतनीकरण देखील तुम्ही करू शकता. त्यामुळे अनेक पद्धतीने सुखदायक स्थिती तुमच्यासाठी निर्माण होताना दिसत आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. कारण विवाह इच्छुक वधूवरांच्या आयुष्यात जोडीदार येणं, प्रेमविवाहाचे योग निर्माण होणं, प्रेमविवाहाला घरातून संमती मिळणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. तसेच शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही मॅकॅनिकल किंवा टेक्निकल क्षेत्रात असाल तर त्यातही तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं. इतर क्षेत्रांमध्ये तुम्ही अभ्यास करीत असाल तरी बऱ्यापैकी प्रगती होईल. केवळ मॅनेजमेंट किंवा अकाउंट या क्षेत्रात तुम्ही अभ्यास करीत असाल तर थोडा अतिरिक्त अभ्यास करणं ही या महिन्यातील तुमची प्राथमिक गरज असेल. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता तुमच्यासाठी निर्माण होत आहे. हितशत्रूंना तुम्ही माघारी पाठवाल. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमचा पक्ष योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी शुभच म्हणता येईल. या दोन्ही आघाड्यांवर तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक स्थिती निर्माण झालेली आहे. अर्थात दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला प्रचंड परिश्रम करावे लागणार आहेत. सोबतच तुमची प्रगती होऊन लाभ होताना दिसत आहे. जेव्हा लाभ होतो, एखादी गोष्ट मनासारखी होते, कामातून समाधान मिळतं, तेव्हा माणूस आनंदाच्या भावनात स्वतःचे कष्ट, परिश्रम विसरतो. तशी काहीशी परिस्थिती या काळात तुमच्यासोबत होईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा.
भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी भरलेला आहे असं म्हणता येईल. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे पंचमेश म्हणजे त्रिकोणाचे स्वामी केंद्रस्थानात येऊन राजयोग निर्माण करीत आहेत. तसंच भाग्येश म्हणजे त्रिकोणाचे स्वामी देखील केंद्रात जाऊन राजयोग निर्माण करीत आहेत, ज्यांना आपण अत्यंत मोठे शुभ संकेत म्हणू शकतो. या स्थितीमुळे तुम्हाला प्रचंड परिश्रम करावे लागतील, त्यानंतर अत्यंत मोठं यश देखील प्राप्त होणार आहे, म्हणून त्याला आपण शुभ संकेत म्हणणार आहोत. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती दशमाच्या दशम स्थानात जाऊन उच्चीचे झालेले आहेत. त्यामुळे या काळात तुम्ही अत्यंत कर्मप्रधान राहाल हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आणि तुमच्या परिश्रम स्थानावरून देखील हेच दिसत आहे की या महिन्यात तुम्ही थोडी तरी विश्रांती घ्या असं तुम्हाला कोणीतरी सांगायला हवं. म्हणजे चोवीस तासात किमान आठ तास स्वतःसाठी विश्रांतीचे नक्की काढा, हा सल्ला तुम्हाला दे देण्यात येत आहे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी उत्तमच म्हणता येईल. महिन्याच्या पहिल्यापेक्षा दुसऱ्या आठवड्यात आणि दुसऱ्या आठवड्यापेक्षा तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात या पद्धतीने लाभाचं प्रमाण वाढत जाईल. एकंदरीत हा कालखंड तुमच्यासाठी प्रगतीचा, लाभाचा आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या काळात परदेशगमनाचे योग निर्माण होत आहेत. म्हणजे जे जातक परदेशात जाण्याचं नियोजन करीत आहेत त्यांच्यासाठी दुसऱ्या आठवड्यापासून तसे योग जुळून येणार आहेत, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करावे. सोबत प्रवासावर अनेक प्रकारचे खर्च देखील तुम्हाला करावे लागणार आहेत. त्यात मुख्य खर्च हा तुमच्या शिक्षणावर होताना दिसत आहे. याशिवाय मानवी आयुष्याला सदैव लागू असणारे खर्च देखील तुम्हाला करावे लागतील, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी चार, बारा आणि एकवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तसंच दोन, अकरा आणि एकोणावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल.
म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता कर्क जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही सोमवारी तांदूळ आणि दुधाचं दान करावं. या उपायामुळे पत्रिकेतील चंद्र बलवान होतो. म्हणून सोमवारी यथाशक्ती तांदूळ आणि दुधाचं दान नक्की करायला हवं. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मार्च दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही बघितला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.